गेल्या बावीस वर्षापासून आमचे शिवसेनेचे शहर प्रमुख प्रवीण म्हात्रे साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी धर्मवीर आनंद दिघे चषक या नवी मुंबईतील मानांकित अशी स्पर्धेचं चषकाचं आयोजन करतात.
बावीस वर्षाचं सातत्य टिकवणं ही फार मोठी गोष्ट असते. एखादा कार्यक्रम घेतो आपण आणि त्याचे एक दोन वर्ष दोन तीन वर्ष केल्यानंतर त्याच्यामध्ये सातत्य राहत नाही. परंतु कुठलीही संकट आली, कुठलीही कठीण परिस्थिती आली, ह्या सर्व परिस्थितीवर मात करून आमच्या शहर प्रमुख प्रवीण म्हात्रे साहेबांनी या ठिकाणी दिघे साहेबांच्या स्मृती बावीस वर्ष जतन करून ठेवणं म्हणजे ह्या फार मोठी गोष्ट आहे. आणि अशा प्रकारची स्पर्धा या नवी मुंबईमध्ये या ठिकाणी भरवली जाते, तिचं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या ह्याला प्रसिद्धी मिळते आणि महाराष्ट्रातून आणि नवी मुंबईतून या ठिकाणी वेगवेगळे नामांकित असे खेळाडू या ठिकाणी खेळ खेळतात. परंतु खेळ खेळताना त्या ठिकाणी खेळाडूंना प्रोत्साहन देणं, त्याचबरोबर सामाजिक एकोप्याची बांधिलकी जपणं हे कार्य प्रवीण म्हात्रे साहेब या ठिकाणी करतच आहेत. परंतु आदरणीय शिवसेना प्रमुखांनी दिलेला संदेश आणि दिघे साहेबांनी दिलेली या ठाणे जिल्ह्यामधली शिकवण त्या ठिकाणी तंतोतंत पाळून त्या ठिकाणी सामाजिक सेवेचा वसा घेऊन शिवसेनेच्या माध्यमातून सुद्धा सातत्याने त्या ठिकाणी कार्यरत आहेत. त्यामुळे अशा प्रकारचं व्यक्तिमत्व या ठिकाणी या सामाजिक बांधिलकी म्हणून खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी गेली बावीस वर्षे या नवी मुंबईमध्ये काम करत आहे, याचा आम्हाला सार्थ अभिमान वाटतो. आणि त्याचबरोबर खेळाडूंना प्रोत्साहन देताना, खेळाडूंना मदत करताना सुद्धा आमचे सर्व नेते मंडळी, आज खासदार साहेब असतील, उद्धव साहेबांचं मार्गदर्शन आहे त्या ठिकाणी या स्पर्धांना आमचे शिवसेनेचे सर्व नेते येऊन गेलेले आहेत. त्या ठिकाणी आदित्य साहेब येऊन गेलेले आहेत, संजय राऊत साहेब येऊन गेलेले आहेत. तर अशी सर्व नामांकित गाजलेली स्पर्धा या ठिकाणी करताना प्रवीण म्हात्रे साहेबांनी खरोखरच दिघे साहेबांच्या म्हणजे इतर ठाण्यामध्ये सुद्धा मी काही कार्यक्रम पाहिलेले आहेत, पण त्याच्यामध्ये सातत्य राहिलेलं नाही, परंतु या ठिकाणी सातत्य राहिलेलं आहे आणि म्हणून हे सातत्य भविष्यामध्ये असंच राहावं. आणि पंचवीस तारखेला त्यांचा वाढदिवस आहे, त्या वाढदिवसाच्या अनुषंगातून आई जगदंब जगदंबा त्यांना चांगलं आरोग्य, सुखी समृद्धी आणि राजकारणात प्रगतीचं देवो अशी मी सदिच्छा व्यक्त करतो. आणि त्याचबरोबर असाच सामाजिक सेवेचा संदेश घेऊन नवी मुंबईमध्ये शिवसेना प्रमुखांचा विचार त्यांनी रुजवावा एवढी सदिच्छा बाळगतो. धन्यवाद.
सो आज यहाँ पे आके you know Dharmveer चषक के उद्घाटन में आके मुझे इतना सम्मानित महसूस हो रहा है. आ, मेरे परम मित्र प्रवीण म्हात्रे साहब पिछले दो साल से पीछे थे कि आप आइए यहाँ पे उद्घाटन के लिए, बट कुछ कारणवश नहीं आ, आ सके थे. बट आज आके जो लग रहा है कि इतनी सारे लोग, इतना सारा प्रतिसाद और इतना अच्छा आयोजन, इससे अच्छी बात तो कोई हो नहीं सकती. मतलब आप आ, खेल के माध्यम से आ, लोगों के हेल्थ के ऊपर भी ध्यान रख रहे हैं, साथ में you know सामाजिक कार्य भी कर रहे हैं, इससे बड़ी उपलब्धता कोई हो नहीं सकती. मेरी तरफ से उनको उनके भावी इसके लिए मतलब for your future very very you know best wishes, because मैंने देखा है पिछले पाँच सालों में, मतलब कोरोना काल में हमारी मुलाकात हुई थी उनके साथ, और तब से लेकर आज तक कभी भी उन्होंने अपने लिए कुछ नहीं मांगा है और जो भी किया है लोगों के लिए किया है. और यही चीज़ है जिसके वजह से you know हमारी मैत्री है. <laughs> So I can just say keep up the good work और बाकी सारे जो भी खिलाड़ी हैं उनके लिए शुभेच्छाएं. हाँ, और uh, को, कोकिलाबेन धीरूभाई अंबानी हॉस्पिटल पास में ही है. हाँ, ज़रूरत ना पड़े आप लोगों को, लेकिन अगर ज़रूरत पड़े तो हम हैं, ठीक है. <laughs>